छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील एक प्रमुख ऐतिहासिक व्यक्ती होते. विशेषतः 17व्या शतकात मराठा साम्राज्याच्या स्थापनेतील त्यांच्या भूमिकेसाठी ते ओळखले जातात. त्यांच्याबद्दल काही गोष्टी आपण जाणून घेऊयात. शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर 1630 मध्ये झाला. त्यांचा जन्म शहाजी भोसले आणि जिजाबाई या कर्तव्याची आणि धार्मिक भक्तीची तीव्र भावना असलेल्या धर्माभिमानी हिंदू स्त्रीच्या पोटी झाला. शिवाजी महाराज हे एक उत्तम लष्करी आणि कुशल रणनीतिकार होते. ते विशेषतः गनिमी कावा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या गनिमी युद्धाच्या रणनीतीसाठी ओळखले जातात. भारतीय उपखंडातील प्रबळ मुघल आणि आदिलशाही सल्तनत सत्तेला आव्हान देऊन त्यांनी मराठा साम्राज्याचा पाया घातला. शिवाजी महाराजांनी सह्याद्री पर्वतरांगेत मोक्याच्या दृष्टीने वसलेले असंख्य किल्ले बांधले, जे त्यांच्या लष्करी कारवायांचा कणा म्हणून काम करतात. काही प्रसिद्ध किल्ल्यांमध्ये रायगड, प्रतापगड आणि सिंहगड यांचा समावेश होतो. त्यांनी नौदल शक्तीचे महत्त्व ओळखले आणि एक मजबूत नौदल स्थापन केले, ज्याने त्यांच्या लष्करी मोहिमांमध्ये आणि किनारी भागांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. शिवाजी महाराज त्यांच्या धार्मिक सहिष्णुता आणि धर्मनिरपेक्ष धोरणांसाठी ओळखले जात होते. त्यांनी सर्व धर्मातील लोकांशी न्याय्य वागणूक दिली आणि धार्मिकतेच्या ऐवजी गुणवत्तेवर आधारित व्यक्तींची नियुक्ती केली. 1674 मध्ये त्यांचा मराठा साम्राज्याचे छत्रपती म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. त्यांनी स्वतःला त्यांच्या लष्करी कारनाम्यातून एक शक्तिशाली शासक म्हणून स्थापित केले. शिवाजी महाराजांनी कार्यक्षम आणि विकेंद्रित प्रशासकीय व्यवस्था स्थापन करण्याच्या उद्देशाने अनेक प्रशासकीय सुधारणा अंमलात आणल्या. लोकांसाठी तुलनेने समान असलेली महसूल वसुली आणि शासन व्यवस्थाही त्यांनी सुरू केली. शिवाजी महाराज हे महाराष्ट्रात आणि त्यापलीकडे मराठा अभिमानाचे नायक आणि प्रतीक म्हणून पूजनीय आहेत. त्यांचा वारसा भारतातील अनेकांना प्रेरणा देत आहे आणि त्यांच्या धैर्याने नेतृत्वासाठी आणि शक्तिशाली प्रतिस्पर्ध्यांमध्ये एक सार्वभौम मराठा राज्य स्थापन करण्याच्या दृष्टिकोनासाठी त्यांचे स्मरण केले जाते.